खंबीरपणे उभं राहिले. पण आज मी आता बातमी 3 दिवस जी ऐकतोय की ह्या वार्डात अमुक दिली, त्या वार्डात अमुक दिली, 10,000चा रेट काढला, कोण म्हणतो 15,000चा रेट काढला. आत्ताच मला बौद्धवाडीतनं फोन होता की कोणतरी पाठवा कॅमेरा. म्हटलं तुम्हीच करा, आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करा, द्या पत्रकारांना माहिती जे कोण येत आहेत त्यांची, त्यांच्या संदर्भातची. आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे तर जर समजा विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठेतरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितलेले नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाही की एका मतदानाला एवढे पैसे देतायत, अशा प्रकारची जी चर्चा पण नाही. पण का खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले. काल मालवणमध्ये जो प्रकार घडला आणि तिथल्या स्थानिक आमदारांना घेरण्याचा प्रयत्न अनेक सगळ्यांनी केला, पण त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी कुठेही न डगमगता त्या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी प्रकाश ज्योतीने टाकला. आज ते तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे गेले, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याकडे गेले, जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले. त्यांनी हा शेवटी प्रश्न पूर्णपणे बघा ह्या प्रवृत्तीबद्दल आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, आमचे सगळ्यांचे संबंध आहेत, सगळीच मंडळी चांगले आहेत. पण काही मंडळी जे इथे ह्या ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत आणि त्यात मी काल तिथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे. तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील, संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसते. मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्ता, इथले जे महत्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे आहेत, ही सगळी जी मंडळी आहेत फार मोठ्या मनाची आहेत, हे राष्ट्रहिताचे, राष्ट्र याचे विचार करणारे लोक आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार आहेत. आज मला कणकवलीतला जो एक प्रकार समजला, एका मी फक्त नाव घेणार नाही, मला जी समजलेली बातमी आहे कदाचित आपल्यापर्यंत पण आली असेल, एका अशाच संघाच्या घराण्यात माणसाकडे ही मंडळी गेली आणि एक पैशाचं पाकिट, घरात 5 मतं पडल्या तरी 50,000 रुपये काहीतरी ठेवले, अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. त्यांनी पूर्णपणे खरडपट्टी काढली आणि त्यांनी ते पैसे परत पाठवले. आज कणकवली झालेला प्रकार आहे. असे अनेक प्रकार हळूहळू लोक घाबरतायत, त्यामुळे लोक स्पष्ट बोलत नाहीत.
शिवाजीनगरमधून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेली होती. म्हणजे हे काय चाललंय आपल्याकडे? आपण खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवणार आहेत की नाही टिकवणार आहोत? आम्ही सगळी सुशिक्षित मंडळी, आम्हाला शासनाने एवढा एवढा पगार आमचा द्यायला केलाय आणि आमच्याकडे सरळ सरळ आमच्या समोर येऊन आमच्या पैशाची ऑफर ते करतात. त्यामुळे ठीक आहे, काय घेणारे घेत असतील, पण आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे काय लोकांना समोर करायचं? जसं सतीश सावंतनी सांगितलं, आम्ही घेतल्यानंतर आमच्यावर राग ठेवतील, आम्हाला कुठेतरी उद्या त्रास देतील, आम्हाला कुठेतरी त्रास करतील, ही भीती लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी या सगळ्या माध्यमातून विनंती आहे की भयभीत वातावरण करून लोक निवडणुकीतला आपण सामोरं जाऊ शकणार नाही. म्हणून इथल्या प्रशासनाने, इथली जी सगळी SP असतील, कलेक्टर असतील, या सगळ्यांनी हा पूर्णपणे लक्ष ठेवला पाहिजे. आणि चुकीचं असेल तो कोणी असेल, जो काल निर्णय शेवटपर्यंत निलेश राणे साहेबांनी जो निर्णय मालवणमध्ये केला तर तो निर्णय तडीला लागला पाहिजे. जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. परत हिंमत कोणाची या ठिकाणी होता कामा नये, अशा प्रकारची खबरदारी ही जिल्ह्याच्या प्रशासनाने या ठिकाणी घेऊन आपली भूमिका बजावली पाहिजे. ही प्रवृत्ती आपण नष्ट केली पाहिजे, अशा प्रकारचं माझं मत. आज कणकवली शहरामध्ये उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळतो. माझं म्हणणं जिल्ह्यातच चारही नगरपालिकामध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि म्हणूनच आज अशा प्रकारचे वेगवेगळे डावपेच या ठिकाणी खेळले जातात. आम्ही कणकवलीवासियांना एकच विनंती करू, कालच आमच्या उमेदवाराला नारळ ही निशाणी सगळ्या पूर्ण पॅनेलला या ठिकाणी मिळालेली आहे. मी बघा किती भगवंताचे पण इथल्या स्वयंभूचा आशीर्वाद म्हणा, भालचंद्र महाराजांचा उत्सव चालू आहे त्यांचा आशीर्वाद म्हणा, आणि म्हणून आम्हाला जी अपेक्षित असलेली नारळ ही निशाणी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. ह्या माध्यमातून 5 वर्ष लोकांनी संधी दिली, 5 वर्ष लोकांनी आशीर्वाद दिले, तर खऱ्या अर्थाने जे काय काम असतं, एक बघा ग्रामीण भागात फिरताना एक परवा त्यांनी विषय सांगितला इथल्या शेतकऱ्यांनी की आमच्या जागा किती आहेत, पण आमच्या जागावर आम्हाला स्वतःच्या जागेत आम्हाला घर बांधता येत नाही, एवढे एवढे पेपर न्यावे लागतात, कधी मग कधी कधी आम्हाला अनधिकृत त्या ठिकाणी आमची इच्छा नसताना बांधावे लागतात, त्या अटी आम्ही फुलफिल करू शकत नाही. आमच्या जागांवर जी आरक्षण टाकलेली आहेत, आमच्याच राणे कंपनीच्या जागा ज्या आहेत ह्या वरती नागवे हद्दीवर माळावर आहे, ह्या आमच्या जागा ही आरक्षण इथली उठवा आणि टाका तिकडे. आम्ही कणकवलीच्या बाहेर सांगत नाही, आमच्याच जागा आहे त्याच्यावर करा, रिंग रोड करा. तो तिथून नागव्यापासून म्हणजे जो त्या नागवेच्या हद्दीपासून पूर्णपणे तो फलारी महाराजांचा आश्रम आहे तिथून टाका रिंग रोड. तुमच्याकडे एवढी ताकद आहे ना, रिंग रोड टाका. आमच्याकडची आरक्षण छोटी छोटी आमच्या भावकीतली जागा किती आहे, एक तर कोकण रेल्वे जागा गेली आहे आणि ती जागा गेल्यानंतर आमच्याकडे जे तुटपुंजी जागा राहिली आहे त्यात आम्ही 2-2 3-3 भाऊ बसतो तर आमच्या वाटेला काही येत नाही, त्यात तुमच्या आरक्षणाची अडचणी. आणि मग त्यांना आम्ही आश्वासित असं केलंय की आज निवडणुका जाऊ देत, आज आपल्याला कुठे ह्या विचार बोलता येणार नाही, परंतु निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना काय करता येईल का असा प्रयत्न हे निवडणुका झाल्यानंतर आम्ही मंडळी करून या लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे. आजच मी निलेश राणे यांच्याशी बोललो, उद्या त्यांनी वेळ दिलेला आहे. या लोकांना पुन्हा आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाऊ. 3 नंबर वार्ड असेल, 1 नंबर वार्ड असेल, ज्या लोकांची मागणी होती की निलेश राणे इथे यावेत, आमच्या भूमिका त्यांनी समजून घ्याव्यात, तर उद्या त्यांना आम्ही तिथे नेऊन त्यांच्या ज्या भूमिका आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत या जागेच्या संदर्भातल्या, त्या निश्चितपणे आम्ही दूर करण्यासाठी प्रयत्न करू. एवढं त्या लोकांना आम्ही सांगितलंय, तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार. आणि म्हणून ही निवडणूक चांगल्या वातावरणात व्हावी म्हणजे.